तर हाय गाईज, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आत्ता पहाटेचे 1 वाजल्यात आणि आपण निघाले पंचगंगा नदीवर दीपोत्सव बघण्यासाठी. चला तर मग बघूया कोल्हापुरातील दीपोत्सव. तर आत्ता आपण पोचले पंचगंगा नदीवर आणि इथं कार्यक्रम सुरू झाला वाटतं. तर चला तर मग बघूया. तर आत्ता दीपोत्सव झालाय आणि मी निघाले घरला. आणि इथं भरपूर प्रमाणात गर्दी होती आज आणि अजून पण आहे आणि गर्दी वाढायला लागल्या आणि मी ड्रोन शूट टाकल्यात. तर आता जातो घरला आणि संध्याकाळी आपण जाऊया राजाराम बंधारापाशी. तर हाय गाईज, सकाळी आपण पहाटे पंचगंगेवरनं दीपोत्सव बघून घरला आलो डायरेक्ट आणि दिवसभर कुठंच बाहेर गेलेलो नाही, झोपून राहिलो निवांत आपण. आणि आता संध्याकाळचे 6:15 वाजल्यात आणि आत्ता आपण निघालोय राजाराम बंधारपाशी दीपोत्सव बघायला. आणि तिथून संध्याकाळी 8-8:30ला अंबाबाई मंदिराच्या दीपोत्सव पण आपण बघायला जाणार आहे. तर चला जाऊया.
Sol y arena, oh so bright.
तर आत्ता आपण राजाराम मंदिरापाशी पोचलोय आणि आता चालत जाऊन ड्रोन शूट वगैरे घ्यायचं आहे. तर चला बघूया.
राजाराम बंदरापाशी दीपोत्सव करून आपण आलो डायरेक्ट अंबाबाई मंदिरात. इथं पालखी सोहळा आणि आतिषबाजी बघायला.
आई अंबाबाईच्या नावाने.
तर आत्ता आपण अंबाबाई मंदिरातनं डायरेक्ट घरला आलो आहे आणि आज आपण तीन दीपोत्सव बघितले. पहाटे पंचगंगा, त्यानंतर संध्याकाळी राजाराम बंधार आणि आत्ता अंबाबाई मंदिरातली. तर असेच भरपूर व्हिडिओ येणार आहेत, तर आत्ता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला, बाय बाय.